हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी Nisha खोचरे खूप खूप स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे Mi annpurna Nisha आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर श्री स्वामी समर्थांचा फोटो ठेवलेला आहे, त्याच्यावर जाऊन क्लिक करा, तुम्हाला माझ्या छान छान रेसिपीज भेटतील. तर मैत्रिणींनो, मी आज बनवत आहे छोले भटुरे. मुलांना खाण्याची इच्छा झाली तर म्हटलं छोले भटुरे आपण आज बनवूया. तर त्याच्यासाठी मी घेत आहे बघा, हे छोले भिजून घेतले आहेत मी. हे सहा ते सात तास, म्हणजे सकाळी मी दहा वाजता असे दहा नऊ साडेनऊच्या दरम्यान भिजत घातलेले आणि आता संध्याकाळी सात वाजत आले आहेत. नऊ नऊ दहा आठ नऊ तास एवढे भिजले आहेत. हे बघा छान असे फुगले आहेत. हे बघा, छोले घालताना कधी पण कमी घाला, एक कप घातले त्याचे दोन कप भिजून होतात, जास्त होतात ते फुगतात, आणि म्हणून भिजत टाकताना जरा कमीच भिजत टाकायचे. म्हणून हे बघा, मी आता हे एवढे माझ्याकडे छोले झाले आहेत. आता मी काय करते, हा दोन वाटी मैदा घेते. हे बघा, दोन वाटी मैदा आहे, हा आपण चांगला चाळणीने चाळून घेऊया. मैदा बेसन कधी पण घेताना चाळूनच घ्या. मैदा चाळून झालाय तोपर्यंत आपण आता पुढची प्रोसेस करूया. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकू आपण. आता मीठ टाकून झालंय. आता आपण काय करूया, दोन चमचे हा बारीक रवा टाकूया याच्यामध्ये. रवा टाकल्याने कसे हे भटुरे आपले जरा मऊ मऊ होतात आणि टम्म फुगून येतात. तर आणि तेल पण जास्त शोषत नाही तळताना, म्हणून आपण काय करायचं, रवा किंवा हे वडे करताना किंवा काही करताना थोडंसं थोडासा रवा टाकायचा. आता हे टाकून झाल्यावर काय करूया आपण, चिमूटभर सोडा टाकून घेऊया. अगदी चिमूटभर असा सोडा टाकूया आपण. त्यावर दोन चमचे दोन पाळ्या तेल टाकते मी. तेलाने कसं पीठ चांगलं नरम होऊन येईल म्हणून दोन पाळ्या तेल टाकते. आणि ह्याच्यावर टाकूया आपण हा एक वाटी मी दही घेतलाय. दही थोडं आंबट घ्यायचं, बघा हे थोडं दही घेतलंय. आता हे काय करायचं, सगळं मिक्स करून घ्यायचं. जास्त पाणी टाकून मळायचं नाही पीठ, जेवढं दह्यामध्ये मिक्स होईल ना तेवढं बघायचं. थोडंसं पाणी टाकून मग मळून घ्यायचं पीठ. आणि हे मैदा आहे ना, हा मळलेला मैदा निदान चार ते पाच तास तरी ठेवायचा. पण मला आता जास्त वेळ नाही आहे माझ्याजवळ, म्हणून मी काय करते, मग एक दीड तास एवढा भिजवून ठेवते.
तोपर्यंत मी छोलेचं छोलेची भाजी बनवून घेते. तर आता हे बघा, हे असं सगळं आपलं मिक्सर मिश्रण तयार झालं आहे. बघा असं झालं आहे. हा बघा, आता मी काय करते, पाणी टाकते. हे बघा, मी आता मळून घेते थोडंसं पाणी टाकून, घट्टसर असं मळून घेऊया आपण. आता थोडंसं तेल टाकूया वरून. हे आता पीठ मळून झालंय, मी एका पातेल्यामध्ये काढून ठेवते आणि छोले बनवताना भेटते तुम्हाला.
हे बघा, आता आपला मैदा तर भिजून झाला आहे. आता आपण छोले बनवण्यासाठी फोडणीसाठी पेस्ट तयार करून घेऊया. हा टोमॅटो घेतला आहे बघा, एक मोठा टोमॅटो घेतला आहे मी, असा कापून घेतला आहे. हा एक आणि थोडा अर्धा असा कांदा घेतला आहे आणि ह्या पाच सहा पाकळ्या लसूण आणि हे अर्धा ते एक इंच होईल एवढं आलं घेतलं आहे आणि ते फो फोडणीसाठी तेजपत्ता आहे. तर आता आपण काय करूया, कुकर तर मी गरम करत ठेवला आहे. कुकरमध्ये मी तेल टाकून घेते आणि अद्रक, लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट मी एकत्र मी माझ्या पद्धतीने करते ते मी तुम्हाला सांगते. मी अशा पद्धतीने छोले बनवते. हे सगळं आहे ना मी एकत्र पेस्ट बनवून घेते आणि फोडणीला फक्त जिरं आणि तेजपत्ता टाकते आणि गरम मसाल्याची माझ्याकडे पेस्ट असते ती, नाही तर एव्हरेस्टचा गरम मसाला वापरते मी. आणि हवा तर छो थोडासा आपल्याला छोले मसाला टाकावा लागेल, माझ्याकडे आहे तो मी थोडा टाकणार आहे. तुमच्याकडे नसेल तर नका टाकू, छोले मसाला नाही टाकला तरी चालेल, गरम मसाला टाकला आणि ही अशी पेस्ट बनवली ना की एकदम छोल्यांना वास सुगंध चांगला येतो. तर आता आपण हे सगळं मी वाटून घेते, पेस्ट बनवून घेते आणि फोडणी करताना दाखवते.
हे बघा, मी कुकरमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तेल तापत टाकलंय, दोन तीन पाळ्या तेल टाकलंय मी. ह्या कुकरमध्ये तेल मला जास्त नाही लागत, तरी पण मी तेल तेल तीन पाळ्या टाकलंय. आता टाकूया आपण जिरं. जिरं चांगलं फुललं ना की आपण लगेच तेजपत्ता टाकूया. तेजपत्ता टाकून झाला की लगेच काय करायचं, गॅस बारीक ठेवायचा तोपर्यंत. हे बघा, तेजपत्ता चांगला आपला झालाय, जिरं पण फुललाय. आता आपण ही कांदा, टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची.
ह्याच्यातलं पाणी पूर्ण मॉइश्चर तेलाचं कांद्याचं निघून जाईपर्यंत आपण तेलामध्ये व्यवस्थित अशी परतून घ्यायची आणि टोमॅटोचा आंबटपणा पण निघून जातो, म्हणून व्यवस्थित परतून घेऊया आपण. मी माझ्या पद्धतीने करते छोले, ते मी तुम्हाला दाखवते. तुम्ही कसं करता ते मला जरा कमेंटमध्ये सांगा. हे बघा, हे मी आता असं आता आपण गॅस थोडा मोठा करूया आणि ह्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. आता हा आणलेला आहे म्हणून मी एक चमचा छोले मसाला टाकते आहे, नाहीतर मी नाही वापरत एवढा. एक चमचा छोले मसाला टाकला आणि आता आपला टाकूया घरगुती मालवणी मसाला. जसे छोले असतील तसं मी आता एक ते दीड वाटी छोले भिजत टाकलेले, तर त्याच्यासाठी मी तीन तीन चमचे हा माझ्याकडे आहे ना मसाल्याचा चमचा, तेवढे मी तीन चमचे मसाला टाकून घेते. चांगले परतून घेऊया आपण. ह्या मसाल्याला तेल सुटायला पाहिजे एवढं असं पाणी आपण ह्याच्यातलं सुकवून घ्यायचं. गॅस थोडा स्लो करा आता परत. आता ह्याच्यामध्ये टाकूया आपण हळद, थोडीशी हळद टाकते, थोडा गरम मसाला टाकूया. गरम मसाला टाकला की तसं परत सगळे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे, कारण की मग मसाल्याला वास येत नाही म्हणून. हे बघा, हे सगळं झालं टाकून. तुम्हाला हवं तर तुम्ही धना पावडर आणि गरम मसाला एव्हरेस्टचा टाकू शकता, पण मी छोले मसाला थोडासा टाकला आहे, गरम मसाल्याची पेस्ट टाकली आहे म्हणून. हे बघा, हा आपला मसाला तयार आहे आता. हे बघा, ह्याला आता तेल सुटत आलंय साईडने. हे बघा, आता आपण छोले टाकून घेऊया आतमध्ये. मी माझ्या पद्धतीने करते ते सांगते, कलरसाठी वगैरे नाही, मी कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर वगैरे वापरत नाही. व्यवस्थित परतून घेऊया.
जर तुम्हाला छोलेचा रंग गडद यायला पाहिजे लाल, तर तुम्ही डाळिंबाची साल जर तुमच्याकडे असेल तर ती टाकू शकता, किंवा जर तुमच्याकडे बीट असेल तर बीट पण छोले उकडताना उकडून जर पहिले घ्यायचे असतील तर त्याच्यामध्ये बीट टाकू शकता थोडंसं, मग त्याने कलर आपल्याला लाल येतो. आता हे बघा, हे झालंय आपलं. आता आपण टाकून घेऊया मीठ. चवीपुरतं मीठ टाकते मी. हे बघा, आता हे सगळं आपलं व्यवस्थित फ्राय करून झालं, भाजून झालं आहे गरम करून. तर आता आपण ह्या मसाल्यामध्ये थोडंसं किंचितसं पाणी टाकूया. सगळं साईडला लागलेला मसाला आतमध्ये घ्यायचा आणि ह्याला उकळी आली ह्या पाण्याला ना, हे बघा ग्रेव्ही जाडसर अशी झाली आहे. तरी पण आपला मालवणी पदार्थ मी माझ्या पद्धतीने करते ते सांगते. मालवणी पदार्थ कधीही कांदा खोबऱ्याच्या वाटणाशिवाय पूर्ण होत नाही, म्हणून हा थोडासा मी हे बघा थोडंसं कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते मी थोडंसं लावणार आहे. तर ह्याला उकळी आली की मी कांदा खोबऱ्याचं वाटण लावून घेते आणि दोन शिट्ट्या केल्या ना की आपले छोले तयार होतील. हे बघा, आता मी चांगलं मळून घेतलंय. परत मी आता एक चमचा एक पळी तेल टाकलं आणि चांगलं असं मळून घेतलंय, कारण भटुरे आपले चांगले फुगायला पाहिजेत. असं चांगलं रगडून मळून घ्यायचं. हे बघा, आणि आता काय करायचं, ह्याला मैदा लावायचा नाहीये म्हणून आपण परत तेलाचा पुरीपेक्षा थोडा मोठा करायचा आहे, म्हणून काय करायचं असं मोठा करून घ्यायचा आहे बघा. बघा, आणि कुठेही त्याला असं हे दिसा दिसायला नको म्हणून आपण व्यवस्थित असा मळून घ्यायचा. आणि काय करायचं हे बघा, आता आपण पळपटावर व्यवस्थित असं मैदा न लावता लाटून घ्यायचा. असं साईडपर्यंत लाटणी आणून व्यवस्थित असा लाटून घेऊया आपण. तेल आपलं कडकडीत तापलं आहे. हे बघा, तेल कडकडीत तापलं आहे. आता आपण तळायला घेऊया. हे बघा, आता आपण असा गोळा घ्यायचा आणि पुरीपेक्षा थोडा मोठा गोळा घेऊन लाटून घ्यायचं, थोडं जाडसर.
आपलं तेल कडकडीत तापलं आहे. तर आपण हा असा उचलून आतमध्ये सोडून देऊ. एका साईडने चांगला भाजला आहे. आता आपण ह्या साईडने असं परतून घ्यायचं. बघा टम्म एकदम फुगून आलाय छान असा आपला छोले भटुरे आपली रेसिपी पूर्ण झाली आहे. आता हे बाकीचे आहेत ते मी करून घेते आणि सर्व करताना तुम्हाला भेटते. हा बघा आपला दुसरा पण भटुरा तळून तयार झाला आहे. भटुरा टाकताना ना कधी पण फास्ट गॅस ठेवा, कारण की लगेच तो फुगून येतो. आता मी परत एकदा लाटून घेते, तुम्हाला दाखवते. हे बघा तेल लावून असं पहिलं थोडं करून घ्या आणि हे बघा जास्त फिरवू नका लाटणी, असं साईडने पूर्ण घेऊन हे बघा असं व्यवस्थित हे बघा आपला भटुरा तयार आहे. आता आपण हे तेलामध्ये टाकून घेऊया. तर हे बाकीचे सगळे करते आणि भेटते मी तुम्हाला. तर आता ओपन करते. हे बघा चांगलं त्याला तेलाचा त-, तलंग पण आलाय, बघ तवंग आलाय. बघा छान असे आपले रसरशीत छोले तयार झाले. तर मी आता सर्व करते आणि दाखवते तुम्हाला. तर मैत्रिणींनो ही बघा ही मी रेसिपी केली आहे, ती तुम्हाला कशी वाटली ती तुम्ही कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आवडली तर एक लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.